Sopan Betal, Jannayak Awaaz, SP Vidarbha, pass Maharashtra news. आज आपण SOS स्टेडियममध्ये या ठिकाणी उभे आहोत आणि एक नवा पेंढा आणि एक नवीन समस्या, नागपूर अधिवेशन 2023 हे सर्व सहकारी लोक पोलीस भरतीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या तरुणांची एकच मागणी आहे की पोलीस भरती, पोलीस भरती. या तरुणांचं असं म्हणणं आहे, कारण हे फुल एज्युकेटेड आहे, त्यांनी 2-2 वर्ष सराव केलेला आहे. 2-2 वर्ष सराव करून सुद्धा महाराष्ट्र शासनाने जी भरती बंद केली तर या तरुणांनी कुठं जावं, तरुणांनी आपला रोजगार कुठं निर्माण करावा, कसं पोट भरावं आणि समोरचं जे भविष्य आहे ते कसं तय करावं. त्यामुळे हा तरुण वर्ग पूर्ण पेशात पडलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पोलीस भरती तात्काळ शासनाच्या निकष, शासनाच्या नियमाप्रमाणे तात्काळ भरत्या सुरू कराव्या आणि या तरुणांना काम द्यावं. लाखो तरुण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचा सराव करून सुद्धा आज लाखो तरुण पडून आहेत. गावखेड्यापासून तर शहरापर्यंत, शहरांच्या गल्लीपर्यंत हा तरुण वर्ग भटकत आहे, व्यायाम करत आहे. जे काही पोलीस भरतीचे निकष असेल सर्व ते तयार झालेले हे तरुण आहे आणि म्हणून त्यांची अशी आवाज आहे की तात्काळ महाराष्ट्र शासनाने या अधिवेशनामध्ये हा नियम घोषित करावा आणि तात्काळ या ठिकाणी 2023च्या या डिसेंबर महिन्यामध्ये तात्काळ पोलीस भरती करावी. आपण त्यांच्या नेमक्या काय समस्या आहे आपण जाणूया. सर, आपलं नाव?
माझं नाव मुकुल किंदे, राहणार नागपूर शहर. पूर्ण महाराष्ट्रातून मुले आज एकत्र आलेली आहे. शासनाची जी अट आहे 3 मार्च 2021च्या GR आहे वयवाढीच्या, त्या GRनुसार 31 डिसेंबर 2023पर्यंत पोलीस भरती अपेक्षित होती, परंतु अद्याप भरती झालेली नाही आहे. आणि आज आम्ही असे निराश झालेलो आहोत, कारण की त्यांनी प्रतिनिधी नेमले आहे DCM साहेबाशी भेटून. DCM साहेब विधिमंडळात आहे नाही असं उत्तर मिळालं आहे. आम्ही आता येत्या निवडणुकीमध्ये युवाची ताकद काय हे दाखवणार आहोत. 18 लाख उमेदवार आहे पोलीस भरती करणारे. एका घरी 4 मेंबर आहे, 72 लाख उमेदवार हे झाले, त्यांचे 4 रिलेटिव्ह, 1 करोड 50 लाख मतदार आम्ही आहोत समजा. जर आम्हाला आता निराशा आली तर निवडणुकीत आता दाखवून देऊ, कारण की सकाळपासून उपाशी तापाशी आम्ही आहोत. 98,000 आकृतीबंध तुम्ही तयार केलेला आहे, कशासाठी केलेला आहे हा? तुम्ही विधिमंडळात घोषणा करून राहिले, गोल गोल फिरून राहिले की आम्ही फॉर्म भरून घेऊ, आम्ही XYZ करून घेऊ. कधी भराल तुम्ही? हे सर्व पोलीस पाल्य, होमगार्ड प्रकल्प सर्वे आहेत, विविध कोपऱ्यातून मुलं आलेले आहेत. गृहमंत्री साहेब, आम्हाला निराश करू नका. बेरोजगारीचा मुद्दा खूप मोठा गंभीर आहे. शेतकरी आणि बेरोजगारी या दोन मुद्द्यावर आपण लक्ष द्या. 31 डिसेंबर 2023 तुमच्या शासनाचा जो GR आहे त्याच्या कालावधी संपण्या अगोदर पोलीस भरती प्रक्रिया ऑनलाईन सुरू करा. जर तुम्हाला त्यामध्ये पण अडचण आहे तर एक वेळची विशेष बाब म्हणून या मुलांना ज्यांची वय संपत आहे यांना एक संधी द्या. इथेच आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती, पोलीस भरती.
तुमचं नाव?
काय नाव तुझं? अच्छा, आणि तुझं शिक्षण किती झालं? अच्छा, आणि तुम्ही याच्यापूर्वी पोलीस सरावामध्ये कुठे उमेदवार म्हणून झाले होत्या? अच्छा, काय म्हणणं आहे तुम्हाला सरकारला?
एकदा आम्हाला चान्स मिळाला पाहिजे.
निश्चितच या लोकांना, या तरुणांना एकदा चान्स मिळाला पाहिजे आणि
31 डिसेंबरच्या आत भरती झाली पाहिजे वयोमर्यादा ओलांडण्याअगोदर.
Police Bharti.
झालीच पाहिजे.